मित्रांनो, इथे तुम्ही साईडला पाहिलं, इथे नेम आहे आणि त्यांचे नेम आणि त्यांची सॅलरी एकाच कॉलममध्ये, तर ती आपल्याला काय करायची, वेगवेगळ्या कॉलममध्ये घ्यायची. नेम आणि त्यांची सॅलरी ही वेगवेगळी करायची. तर ती कशी करायची, तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, जे नेम इथे क्लिक करायचं आणि त्यानंतर इथे साईडला बघायचं ज्या कॉलममध्ये आपले सॅलरीज आणि नेम आहे ते आपल्याला वेगवेगळे करायचे. तर आपल्याला काय करायचं, सर्वात पहिले जे नाव आहे ते नावाचे आपल्याला ॲड्रेस बघायचा आहे. तर ते ॲड्रेस कोणता आहे इथे टाईप करायचा, तो बी कोणत्या कॉलममध्ये येते बी थ्री आणि त्यांची सॅलरी कोणत्या ॲड्रेसमध्ये, तर ती ही बी फोरमध्ये, बी फोरमध्ये, बी फोर नंतर बी फाय आणि त्यानंतर बी सिक्स. आता आपण काय केलेलं इथे हे पूर्ण त्यांची इथे टाईप केलेली आहे त्यांचा ॲड्रेस. तर मग त्यानंतर आपलं पूर्ण टाईप न करता याला काय करायचं, सिलेक्ट करून इथे ॲटोफिल करून घ्यायचं इथे. तर आपल्याला इथे ॲटोफिल केलेले आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, कंट्रोल आणि एच बटन प्रेस करायचं आहे. तर इथे आपल्याला टाईप काय करायचं, फाईनमध्ये इथे आपल्याला टाईप करायचं आहे बी आणि रिप्लेस विथमध्ये आपल्याला इक्वल टू ब्री घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं इथे रिप्लेस ऑलवरती क्लिक करायचे. रिप्लेस ऑल केल्यानंतर इथे जर साईडला बघितलं तर पूर्ण आपलं जे ज्या कॉलममध्ये नेम आणि सॅलरीज होती ती वेगवेगळी झालेली आहे. नेमच्या कॉलममध्ये त्यांची नेम आहेत आणि सॅलरीच्या कॉलममध्ये त्यांची सॅलरी आहे. अशा प्रकारे आपण त्यांची सॅलरी आणि त्यांचं नेम हा वेगवेगळे करू शकतो. आणि त्यानंतर इथे झिरो झिरो देते कारण की आपण त्याच्या खाली अजून घेतले नाही. जर इथे आपण अजून काहीतरी टाईप केलं, जसं की एक मी सचिन घेतलं, इथे जर बघितलं ते ॲटो इथे फिल होऊन जाणार सचिन आणि त्यानंतर त्यांची सॅलरी साईडला. अशा प्रकारे आपण करू शकतो.